प्राचीन विठ्ठल मंदिरामध्ये या शाळेची सुरुवात झाली आणि शाळेची सुरुवात झाल्यानंतर तब्बल 28 विद्यार्थ्यांना घेऊन ही शाळा उभी झाली होती. आणि ही शाळा जवळजवळ आज मितीला 800हून अधिक विद्यार्थी आणि एवढंच नव्हे तर परिसरातली एक ज्युनियर कॉलेज असलेली एक नावलौकिक अशी असलेली शाळा आज आपल्याला या संस्थेचे विश्वस्त समस्त गावकरी आणि या शाळेतून शिक्षण घेतलेले माझ्यासारखे अनेक विद्यार्थी याची प्रचिती घेत आहेत. ही तब्बल 25 वर्षाच्या दीर्घ प्रतीक्षेनंतर सन 1999 आणि 2000 या बॅचच्या वतीनं आजच्या या सुंदर आणि देखण्या अशा स्नेहमेळाव्याच्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. काळातील आठवणींना उजाळा देण्यासाठी या बॅचचे सर्वच माजी विद्यार्थी अगदी आपल्या दिनचर्येतील कामाला थोडंसं थांबून या ठिकाणी आपल्या विद्यार्थी दशेतील जीवन अनुभवण्यासाठी, आपल्या सुखद स्मृतींना उजाळा देण्यासाठी आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित झालेले आहेत. सर्वांचंच आणि मंचावरील सर्वांचंच माजी विद्यार्थ्यांचं देखील या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी या कार्यक्रमाचा निवेदक निलेश नेटके पुन्हा एकदा मनपूर्वक स्नेहपूर्वक असं सहर्ष स्वागत करतो. आणि की 1988 साली या शाळेची मुहूर्तमेढ रोवली गेली आणि या शाळेच्या मुहूर्तमेढ रोवत असताना अनेक मान्यवरांनी या शाळेसाठी आपलं समर्पण आणि त्याग जो आहे तो कामाला लावलेला आहे. असं असताना ज्या शाळेत आपण शिकलोय त्या शाळेतून जाऊन तब्बल 25 वर्ष आपल्याला झालेली आहेत. असं असताना चेहरे जे आहेत अनेक ओळखीचे आहेत, अनोळखी सुद्धा आहेत. 25 वर्षामध्ये ओळख काहीशी पुसलेली असावी. असं असताना आपण सुरुवातीला विद्यार्थी परिचयाकडे वळतोय. प्रत्येकाने फक्त आपलं नाव, स्वतःचं पूर्ण नाव सांगायचंय आणि तसंच.
माझं नाव अनिता जोगाजी तांबे. आताचं नाव अनिता भाऊसाहेब पिंगळे. मी शाळेत असताना तांबेवाडीमध्ये मामांच्या घरी राहायचे. आता मी मुंबईमध्ये असते.
कसं आहे, सगळे आपलेच वर्गातले विद्यार्थी, सगळे आपलेच लोक आहे. आणि काय करता आणि कुठून तुमचा प्रवास सुरू झाला हे पण सांगा.
मी लंका दादासू तावरे, यादववाडीवरून आणि आता माझं नाव ऋतुजा बाळासाहेब गोगरे, कामगावरून आले.
माझं नाव वंदना मनोहर टिळेकर, मी शनिवारवाडीतून आणि माझं सासरचं नाव ते तृप्ती संतोष रायकर. मला डायरी लागते.
तुम्ही काय करता?
गृहिणी.
मिस्टर काय करता?
लायटिंगचा बिझनेस एवढं. कोण आहे? शीतल. बरं ठीक, कोकरे.
एक एक लाईन घ्या, काय विषय नाही. हा चल.
मी रवींद्र बबन कोकरे. मी ऊसवाडे सप्लाय करून शेती करतोय. माझ्या स्वतःच्या 3 गाड्या आहेत आता.
पुढील सोमनाथ धोत्रे.
नाव सोमनाथ धोत्रे, मी पुण्याला राहतो आता.
गणेश जगताप या.
गणेश जगताप. मी कन्स्ट्रक्शनमध्ये अकाउंटिंगचा जॉब करतो. आता सध्या लोणी कागलमध्ये स्थायिक आहे.
शीतल नागवडे या. अनिल नागवडे या. बरं, काय अडचण.
मी अनिल नागवडे, सध्या शेती करीत आहे.
छान छान छान. शीतल नागवडे चला. संपूर्ण नाव सांगा. थोडं 2 मिनिटं बोला ना, लगेच नका जा. आपण कशासाठी आलोय? परत वर्षाने एवढं येणार आहे का एकत्र? थोडं जास्त बोला.
माझे नाव शीतल चंद्रकांत नागवडे आणि आत्ताचं नाव सौ शीतल राहुल वाबळे. मी हडपसरमध्ये असते. मी गृहिणी आहे.
मी प्रियंका जगन्नाथ नागवडे, आत्ताचं प्रियंका सुजित बोरकर. मी मुंबईला आहे.
मी भारती तांबे, भारती ज्ञानदेव तांबे, आत्ताची सौ भारती संजय कोलते आणि मी सध्या उरुळी कांचनमध्ये नर्सरीचा व्यवसाय आहे तो करते. बचत गटाचे कार्यकर्ते म्हणून मी काम करते. 8 गट आहेत, मी बाईकच्या गटाचे काम करते.
मी माझा परिचय सगळ्यात शेवटी देणार आहे, कारण मी वेळ खूप घेणार आहे.
संपूर्ण सुदाम टिळेकर, तिकडचं नाव संपूर्ण विलास नेवसे. मी गृहिणी आहे, त्याचबरोबर माझ्या शेळ्या, कोंबड्या, टेलरिंगचा असा व्यवसाय आहे. अशा व्यवसायात कुणाला येस बॉस म्हणायला लागत नाही.
माझं नाव अनुपमा अंकुश भोसले. पहिलं नाव अनुपमा कल्याण शिंदे. माझं नाव अनुपमा कल्याण शिंदे आणि आत्ताचं नाव अनुपमा अंकुश भोसले. मी कोडीतमध्ये राहते.
काय करताय?
गृहिणीच आहे.
मी मनीषा दत्तात्रय नेटके आणि आत्ताचं नाव मनीषा अरुण अवचरे. मला कोडीतमध्ये दिले, पण मी दिघीला, माझे मिस्टर पुण्यात कामाला असल्यामुळे मी दिघीला राहते आणि मी पुणे महानगरपालिकेत आरोग्य विभागात नोकरी करते.
मी सुवर्णा जगन्नाथ टिळेकर, सासरीचं नाव सुवर्णा हिरामन शिंदे. मी राहूमध्ये असते आणि गृहिणीच आहे. सर्वप्रथम इथे उपस्थित असलेले आदरणीय आणि शिक्षक सर्वांचा मी सन्मान करते की आमच्या विनंतीला मान देऊन सगळे आले. 2 वर्ष झालं आम्ही प्रयत्न करतोय की सगळ्यांनी यावं, हे करावं सगळ्यांनी, विद्यार्थ्यांचा स्नेह मिळावा. आमच्या आधी असणाऱ्या बॅचनी सुद्धा केला आणि आमच्या नंतरच्या बॅचनी सुद्धा केला, पण आमचीच अशी बॅच आहे की ज्यांनी हा कार्यक्रम केला पण नाही आणि विचार सुद्धा कोण करत नव्हतं. भुजबळ, मी, अजून दोघं तिघं, त्यांनी आम्ही ठरवलं, 2 वर्ष झालं ठरवत होतो की हा कार्यक्रम करूया, पण कोण मनावर घेत नव्हतं. दोन सरांनी सांगितलं मी रिटायर होतोय, आता तुम्ही कार्यक्रम करा. 15 दिवसात आम्ही हा नियोजन करून हे कार्यक्रम केलं आणि मला वाटतं बऱ्यापैकी सक्सेसफुल दिसतंय. आणि सगळे आले, खरंच मनापासून त्यांचे आभार. मुलांनी उपस्थित दाखवली, मुलींच्या कमी झाली कारण त्यांचं पण बऱ्याच लांबून येणाऱ्या नाही आल्याच नाहीत, ठीक आहे, पण आल्या तेवढ्यांचा खरंच आभार मनापासून. आणि ठीक आहे.
मी राणी जयसिंग जगताप, सासरचं नाव वंदना दीपक कुदळे. मी दैठण्यात राहते, गृहिणीचे, शेती व्यवसाय आमचा. आणि दोन मुलं आहेत मला, ते दोन्ही बाहेर असतात कॉलेजला आणि आम्ही दोघे तिथं असतो, म्हणजे शेती करतो.
मी सचिव म्हणून काम करतो संस्थेमध्ये इथं, खामगाव, नांदूर, आंबेवाडी.
उपस्थित मान्यवर, खंबेश्वर शिक्षण संस्थेचे चेअरमन आणि तसेच सर्व शिक्षक वृंद आणि ज्या शाळेमुळे मी इथं उभा आहे, ज्या कार्यक्रमामुळे इथं उभा आहे, असे आमचे मित्र भुजबळ. तरी माझं नाव विजय रामचंद्र गुरवे आणि मी फिल्टर मॅटोकॉम प्रायव्हेट लिमिटेडमध्ये असिस्टंट मॅनेजर या पदावर काम करतो आणि मला येस बॉस म्हणावं लागतं. Thank you.
माझं नाव प्रफुल्ल आवडसिंग जाधव. मी 2020 पासून 2026 रनिंग चालू आहे, तोपर्यंत आउट ऑफ कंट्री बिझनेस करतो. तोपर्यंत 2015 पर्यंत दुसऱ्याच्या गाडीवर ड्रायव्हर होतो. 2015 ते 2018 पर्यंत स्वतःच्या 4-5 गाड्या झाल्या आणि आता माझ्याकडे 20 कामगार आहेत. मी केक फार्मिंगचा आणि मीठ सप्लायचा व्यवसाय करतो गोव्यामध्ये.
माझं नाव आदिनाथ सोमनाथ नागवडे, व्यवसाय शेती. छान छान. भाऊसाहेब जगताप.
सर्व उपस्थितांचे मनपूर्वक अभिनंदन. माझे नाव मारुती शिवाजी जगताप. मी हॉटेल बिझनेस करतो. धन्यवाद.
किरण दळवी.
माझं नाव किरण एकनाथ दळवी. मी गुराळाचा व्यवसाय करतो. ट्रॅक्टर आहे, टेम्पो आहे, पहिला आहे.
तानाजी कोकरे.
समजून घ्या तुम्ही. माझं नाव तानाजी शिवाजी कोकरे, मी राहणार नांदूर. आता सध्या शेती, फिलगार्ड कंपनीमध्ये काम करतो.
सतीश. मी दळवी सतीश सुरेश, दूध व्यवसाय, रोजचं 1,000-1,500 लिटर दूध कलेक्शन करतो.
मी नानासाहेब तांबे, इंडियन आर्मीमध्ये मी 17 वर्ष सर्व्हिस करून आता रिटायर झालेलो आहे आणि आता घरीच असतो.
आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, आजी माजी शिक्षक व तब्बल 25 वर्षांनी भेटलेले माजी विद्यार्थी. माझं नाव सचिन तुकाराम गायकवाड. मी महावितरणमध्ये जॉब करतो. आज खूप दिवसांनी इथं आल्यामुळे असं वाटलं की बाबा सगळे सर्कल आपला नवीन शाळा भरल्यागत सगळे आज आपण इथं जमलोय. त्या शाळेने दिलेलं आपल्याला ज्ञान याचा उपयोग पडला आपल्याला. तसेच आज सर्व आजी माजी विद्यार्थी भेटल्यामुळे म्हणजे आनंद झाला. ठीक आहे, धन्यवाद.
जॉब काय करता तुम्ही?
महावितरण.
महावितरण कंपनीत. विजय कुल.
नमस्ते, माझं नाव विजय उत्तम कुल. 21 वर्ष झालं पशुसंवर्धन व्यवसायामध्ये ह्याच इथंच म्हणजे 10 ते 12 गावामध्ये काम करतोय मी. आणि आपल्या शाळेच्या सरांमुळं किंवा जुन्या ह्याच्यामुळं मी आज ह्या पदावरती चांगल्या पोझिशनला पोहोचलोय सर. म्हणजे माझ्या वडिलांचं जेवढं स्वतः स्वप्न होतं, जेवढी वडिलांची जमीन असेल तेवढी आपली जमीन असावी, तेवढी वडिलांची एवढी जमीन मी स्वतः घेतली. हॉटेल व्यवसाय झाला. मागच्या एक दीड वर्षापूर्वी 50 लाखाचा फ्लॅट घेतला. कधी मनात सुद्धा वाटलं नव्हतं की कधी मी असा फ्लॅट घेऊ शकेल असा. आणि एवढे ह्या आपल्या सरांमुळे आणि या शाळेमुळे झालं. आणि एक अजून एक अभिमानाची सांगायची गोष्ट, मी 11वी 12वीला 2001 2002ला मी बोरला होतो. पण जर सर मी सांगतो, इंग्लिशच्या तासात मी कधीच बसलो नाही. तुमची वय 2 वर्ष तिथंच राहत तशीच होती व्याकरणाची. एक दिवस सर असं झालं की इंग्लिशचे सर तासाला आले, मुलंच कधी हजर नसायची. त्यानंतर केमिस्ट्री फिजिक्सच्या तासाला ते मुलं सगळे हजर असायचे. इंग्लिश सर माझ्या तासाला काय नाही. तर सरांनी आम्हाला छाड्या पण मारल्या. नंतर ते सरांनाही वही दाखवली, सरांच्याकडे ती वही माझ्या अजून तशीच आहे आपल्या व्याकरणाची. मी कधीच त्या सरांचा कधीच अभ्यास केला नाही, फक्त दुधा सरांच्या ह्याच्यावरती 12वी पर्यंत व्याकरणाचा अभ्यास केला सर. असं आहे. Thank you sir.
कार्यक्रमाचे गेले 2 महिने अफाट कष्ट करणारे आपले लाडके पांडुरंग भुजबळ.
नमस्कार मित्रांनो, मला बऱ्यापैकी 90% लोक ओळखत असतील. बरीच मेहनत घ्यावी लागली या गोष्टीसाठी मला. बऱ्याच जणांची हेल्प पण झाली. दौंड सर, मांदा सर, नेवशे सर, बाकीचे मम्मी सर, सर्वां सरांचं कॉन्टॅक्ट बऱ्यापैकी झालं मला, म्हणून तरी आज हा दिवस आपला उगवला. त्याच्यामध्ये कैलास जगताप, उमेश, बऱ्यापैकी सुवर्णा, संपूर्ण, अनुपमा, शीतल वगैरे बऱ्याच जणी, प्रिया वगैरे सगळ्यांचे म्हणजे सपोर्ट भेटला म्हणून आज आपला कार्यक्रम झालेला आहे. मित्रांनो, मला एकच गोष्ट कळते फक्त की काम हे प्रत्येकाला असते. हा दिवस उद्या नाही येणार आहे आणि हा दिवस फक्त आज आपल्या सरांच्यामुळे आलेला आहे. त्यांच्यासाठी एकदा खरंच टाळ्या मनापासून वाजवा.
मी एक राहायला तळेगाव ढमढेरेला असतो. 3 दिवस झाले इथंच येत होतो रोज सकाळी 9 वाजल्यापासून 6 वाजेपर्यंत. कैलासला माहिती आहे, त्याच्याच ऑफिसमध्ये होतो. <laughs> पण काय होतं की सपोर्ट केला ते खूप महत्त्वाचं झालं मला. मी 10वीपर्यंत महाशिक्षण झालं, त्याच्यानंतर थोडं ग्रॅज्युएशन वगैरे केलं मी. त्याच्यानंतर आता मी गेरा कॉमर्स एक IT कंपनीमध्ये जॉब करतो. बऱ्याच वर्षापासून ITचा माझा एक्सपिरियन्स आहे. त्या खर्डीमध्ये जॉब करतो मी. बाकीचे काय? ठीक आहे.
आपल्यात अशी एक व्यक्ती आहे जिने जिल्हा परिषद शाळेच्या बऱ्याच मुलांचं भवितव्य उज्ज्वल केले, असे प्रिया जगताप यांना विनंती करतो.
सर्वांना नमस्कार. आदरणीय व्यासपीठ, उपस्थित सर्व मान्यवर, खंबेश्वर शिक्षण संस्थेचे चेअरमन माणिकदादा नागवडे साहेब, त्याचबरोबर सध्याचे मुख्याध्यापक श्री दौंड सर, त्याचबरोबर Momin sir, Wanve sir, Baravkar sir, Ghodke sir, Namdas sir, Dudhat sir, त्याचबरोबर बालसिंग दादा आणि थोरात दादा, आजच्या आपल्या उपस्थितीमध्ये या कार्यक्रमाची शोभा वाढलेली आहे. प्रथमतः मी माझा परिचय देऊ इच्छिते. मी प्रिया एकनाथ जगताप उर्फ प्रिया मनोहर जमदाडे. माझा 4 तालुक्यांमध्ये विस्तार आहे. माझी जन्मभूमी आणि कर्मभूमी खामगाव, तालुका दौंड, जिल्हा पुणे. मी 10 वर्ष खामगावच्या जिल्हा परिषद केंद्र शाळेमध्ये काम केलेलं आहे. त्यामुळे सर्व शिक्षकांची माझा नेहमी संबंध यायचा, मार्गदर्शनही मिळायचं. मी सध्या राहते हवेली तालुक्यामध्ये उरुळी कांचन येथे. जमदाडे घराण्यामध्ये माझा प्रवेश झाला 2007 साली बारामती जळोची या ठिकाणी. आणि माझे मिस्टर आहेत सिनियर कॉलेजला प्रोफेसर, हिंदी विभाग, हिंदी विषयाचे ते प्राध्यापक आहेत. असा शिरूर, हवेली, दौंड आणि बारामती या 4 तालुक्यांमध्ये माझा विस्तार आहे. मी 2005 साली जिल्हा परिषद प्राथमिक शाळा खामगाव या ठिकाणी रुजू झाले. आज मी 20 वर्ष 6 महिने असा सेवा कार्यकाल पूर्ण केलेला आहे.
मला दोन मुलं आहेत. कन्या माझी 12वीला आहे. आज ती UCETची एक्झाम देण्यासाठी रामटेकडीला गेलेली आहे. तिचं उरकून दिलं. माझे स्वतःचे विद्यार्थी, पहिली ते चौथीपर्यंतचे विद्यार्थी मी NSSE एक्झामसाठी, म्हणजे नॅशनल स्कॉलर सर्च एक्झाम यासाठी मी वरवंड या केंद्रावरती बसवून आले. मी पांडुरंगला म्हटलं होतं, मला जरा डाऊट वाटतोय की मी पोहोचू शकेल की नाही, मला उशीर होईल. तर तो म्हटला ठीक आहे, तुला उशीर झाला तरी पण ये नक्की. मग मी मनाशी तयारी केली आणि मुलांना त्या ठिकाणी बसवून माझ्या इन्चार्ज ज्या आहेत त्यांच्याकडे कार्यभार सोपवून मी आपल्या या कार्यक्रमाला उपस्थित राहिले. आनंद या गोष्टीचा वाटतो की खंत करत बसू नका, मार्ग शोधा की मला जमणार नाही, मी कसं येऊ. म्हणजे मी हे सांगायचा उद्देश हा की मी काय करत आले. मी जर म्हटलं असतं नाही माझी मुलगी एक्झामला जाणार आहे, माझ्या शाळेतली मुलं मला सेंटरला न्यायची आहेत, मी नाही येऊ शकणार, तर मी हा आनंद घेऊ शकले नसते. दुसरं असं, माझा जो जीवन प्रवास आहे त्यामध्ये मी 10वीपर्यंतचं शिक्षण या ठिकाणी घेतलं. 10वीला फर्स्ट यायचंच असं ठरवलं आणि खरंच टॉप केलं आणि आज माझं नाव शाळेमध्ये बोर्डावरती कोरलेलं आहे. मी हे माझ्या मुलांना आवर्जून सांगितलं, त्यामुळे माझ्या मुलीनेही तीच प्रेरणा घेऊन ती एंजल हायस्कूलमध्ये ती सेकंड आलेली आहे. पण तिला खंत या गोष्टीची वाटली की मम्मी मला तुझ्यासारखंच फर्स्ट यायचं होतं. त्यानंतर 11वी सायन्स घेतलं. सायन्स म्हटलं की मनामध्ये कोरलेली भीती, 12वीचा बेस आहे, अभ्यास केलाच पाहिजे असं करत 12वीची एक्झाम दिली. त्या ठिकाणी देखील चांगल्या मार्कांनी पास झाले. परंतु कौटुंबिक वारसा, खरं सांगायचं तर मला 200 मार्कांपैकी MHCET ला 115 मार्क्स होते आणि मला राहुरीचं BHMS मिळालं होतं. मी मुंबईला इंटरव्ह्यू देखील देऊन आले. BHMS म्हणजे मेडिकल सेक्शन आला, त्यामध्ये मला राहुरी मिळालं होतं. परंतु कौटुंबिक वारसा, अनिता D.Ed झाली आणि ती लगेच जॉईन झाल्यामुळे आई वडील म्हणाले तुझ्यासाठी हा जॉब चांगला आहे, तू देखील D.Ed कर. आणि मी पुन्हा बारामती, बॅक टू पॅवलॉन. 11वी 12वीला विद्याप्रतिष्ठान बारामती, त्यानंतर D.Ed Shardanagar Baramati, आणि पुन्हा मला वाटलं नव्हतं की मी पुन्हा त्याच ठिकाणी जाईल आणि लग्नानंतरही पुन्हा मी बारामतीच गाठली. अशा पद्धतीने माझा जीवन प्रवास. शाळेविषयी सांगायचं म्हटलं तर त्यावेळी जी आपुलकी आणि आत्मीयता, त्यामध्ये ते प्रदीपची बॅच होती, त्यांनी 100% निकाल लावला होता. त्यानंतर सेकंड बॅच, त्यांचाही 100% निकाल लागला. म्हणून हॅट्रिक करायची म्हणून शाळेने आणि सर्व शिक्षकांनी इतके प्रयत्न केले की सर्व शिक्षकांनी आज या ठिकाणी जेवढे सर उपस्थित आहेत तेवढ्या सगळ्यांनी नाईट स्टडी घेतला होता. मला वाटते तुम्हाला हे आठवत असेल, आपल्या आधीच्या बॅचला नाईट स्टडी घेतला होता आणि मुलींना सकाळी 6 वाजता वनवे सरांचे जास्त कष्ट होते. त्याचबरोबर Daund sir, Nevshe sir, Dudhat sir, Namdas sir, Momin sir, Barokar sir, Ghodke sir या सर्वांनी खूप प्रयत्न केले, पण ते त्यामध्ये थोडेसे अयशस्वी ठरले, कारण एक विद्यार्थी मला वाटते त्यावेळी फेल झाला होता. त्याचबरोबर माझा अजूनही फेवरेट विषय म्हणजे मराठी, इंग्लिश आणि गणित. आज या ठिकाणी थोरात मॅडम उपस्थित नाहीये, त्यांचा थोडा मेडिकल इश्यू होता. त्यांचीच पद्धत मी आजही वापरते आणि माझे विद्यार्थी म्हणतात की मॅडम तुम्हीच शिकवलेलं आम्हाला समजतं. मी पहिलीपासूनची 7वीपर्यंत बॅच नेली होती, ते विद्यार्थी आज उरुळीमध्ये आहेत, तर ते शिक्षक विचारतात तुम्हाला 7वीपर्यंत शिकवायला कोण होतं. म्हणजे अशा पद्धतीने आपला ठसा उमटवणं हे आपल्या हातात आहे. कोणत्याही गोष्टीची खंत करत बसू नका की मला हे मिळालं नाही, ते मिळालं नाही. जे आहे त्याच्यात समाधान माना.